मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता आनंदी आणि सार्थकचा इंटरव्ह्यू सुरू असते, तेव्हा ती निशा आता आनंदीला म्हणत असते की प्रत्येकाचा भूतकाळ आहे आणि तुमचासुद्धा एक भूतकाळ असेल असं मला वाटते. तेव्हा आता आनंदीही थोडं विचारतच असते. तेव्हा ती निशा आता पुन्हा आनंदीला विचारत असते की मला असं कळलेलं आहे की तुमचं अंशुमनसोबत लग्न झालेलं होतं आणि तुमचं मिसकॅरेजसुद्धा झालेलं होतं आणि तुम्हाला दिवससुद्धा गेलेले होते, हे खरं आहे का मिस आनंदी? आता असा प्रश्न केल्याच्यानंतर आनंदी पूर्णपणे विचारात गेलेली असते आणि इकडे आता वृंदाला तर खूपच आनंद झालेला असतो आणि रेश्मासुद्धा तिथेच असते, तिलासुद्धा खूपच आनंद झालेला असतो. कारण की आता वृंदाला असं वाटते की आता आनंदीचं पूर्णपणे तांबं हे उघडं पडणार असं सुद्धा आता वृंदाला वाटत असते. इकडे आता सार्थक आता निशाला म्हणत असते की आपलं ठरलं होतं ना हे सर्व काही, हे प्रश्न का बरं आनंदीला विचारल्या जात आहे असं सुद्धा आता तो म्हणत असते. पण आता अनिशा ही आनंदीला प्रश्न विचारत असते, तर आता आनंदी आता विचारातच पडते की हे सर्व काही सत्य आहे, पण मी आता ह्या सगळ्यांना काय उत्तर देऊ याचा विचार आता आनंदीला सारखा सारखा येतच असतो. तेव्हा इकडे आता आनंदी, मालती आणि अनन्यासुद्धा इकडे खूपच विचार आलेला असतो आणि ते म्हणतात की आनंदीला ह्या प्रश्नांवर आता आनंदी काय उत्तर देणार असं सुद्धा मालती आणि अण्णांना प्रश्न आलेला असतो. इकडे निशा आनंदीला विचारल्याच्या नंतर आता आनंदी आता काही बोलतच असते. तेव्हा आता सार्थक आता म्हणतो की हे असे प्रश्न बिलकुल आनंदीला विचारायचे नाही आणि काहीही असं बोलायचं नाही असं सुद्धा आता म्हणत असते. तेव्हा ते इंटरव्ह्यू संपल्याच्या नंतर आता सार्थक आता म्हणत असतो की हे सर्व काही मला तर माहीतच नाही आणि असे प्रश्न का बरं त्या विचारत होत्या. तेव्हा आता वृंदा आता आनंदीला म्हणत असते की आनंदी सांग ना खरं काही आणि हे जे काही निशाने तुला विचारलेलं आहे हे सर्व काही सत्य आहे का? ते आता सार्थक आता वृंदाला म्हणत असते की त्यांना सारखा सारखा का कशाला त्रास देत आहे आणि हे सर्व काही प्रश्न त्यांना का बरं विचारलं जात आहे आणि असं काही खरं असतं तर आनंदीने स्वतःहून आपल्याला सांगितलेलं असतं आणि तुम्ही आता सारखा सारखा तिला प्रश्न विचारू नका असं सुद्धा सार्थक आता वृंदाला म्हणत असतो. तेव्हा आता वृंदा आता आनंदीला पूर्णपणे विचारण्याचा प्रयत्नच करत असते, पण आता आनंदीही पूर्णपणे विचारत गेलेली असते की आता सर्वांना ती काय उत्तर देणार म्हणून. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार, आता इंटरव्ह्यूमध्ये विचारलेल्या प्रश्नांचं आता आनंदी काय उत्तर देणार आणि सार्थकला जेव्हा हे सर्व काही मिसकॅरेजचं आनंदीचं माहिती झाल्याच्यानंतर आता सार्थक आनंदीविषयी काय रिॲक्ट करणार हे सुद्धा पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मला धागा धागा जोडते ना आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.